संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
बौद्ध पौर्णिमानिमित्त सोलापुरातील विजापूर रोड येथे रेल्वे वन विहार येथे रेल्वे विभागाचे अप्पर मंडल रेल प्रबंधक शैलेंद्र परिहार यांच्या हस्ते आज बुधवार दिनांक तेवीस मे रोजी दुपारी एकच्या सुमारास यावेळी त्यांच्या हस्ते झाडांची पूजा करून बुद्ध पौर्णिमा झाडासोबत साजरा करण्यात आला. त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात झाडाची लागवड व त्याची व्यवस्था पाहून आनंद व्यक्त केला व अजून मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करण्यात यावे अशी इच्छा व्यक्त केली. आज जवळपास शंभर झाडांना ट्रिमिंग करण्यात आले. झाडांच्या अतिरिक्त छोट्या फांद्या काढून टाकण्यात आल्या. त्याच फांद्या व पाने मुळाशी टाकण्यात आल्या, जेणेकरून विशिष्ट प्रक्रियेने खत निर्मिती होऊन झाडाची वाढ होईल. यावेळी शिवाजी कदम यासह विविध Jitendra R Waghmare, Shivaji Kadam, B R Bhagat, पर्यावरणप्रेमी संत निरंकारी मंडळाचे सदस्य अनिता पवार आदी उपस्थित होते.